गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये आंगणेवाडीची यात्रा होती. या आंगणेवाडीच्या यात्रेच्या अनुषंगानं आंगणेवाडीला जोडणारे जवळपास 83 किलोमीटर लांबीचे रस्ते सुस्थितीत एका महिन्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात आले होते. आदरणीय पालकमंत्र्यांनी त्यावेळेस सूचना दिल्या होत्या की बाबा आंगणेवाडीला जे लाखो भाविक येत आहेत त्यांची शौचालयाच्या नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात गैरसोय होती, तर या ठिकाणी अद्ययावत शौचालय सुलभ शौचालय बांधण्यात यावं अशा त्यांनी या विभागाला सूचना दिल्या होत्या. त्याच्यानंतर या शौचालयासाठी आज जे काही भव्य दिव्य काय सुलभ शौचालय उभं राहिलं याच्यासाठी 2 कोटी 6 लाख रुपये जिल्हा नियोजन वार्षिक योजना जी आहे DPDCमधून माननीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला तो 2 कोटी 6 लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. यासाठी इथल्या स्थानिक लोकांनी जागेची उपलब्धता करून दिली. त्याच्यामध्ये अजून एक मी धन्यवाद देईन म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे जे CO आहेत नायर साहेब यांनी या ठिकाणची त्यांचं जे काही मूळ शौचालय होतं आणि ती जागा तीसुद्धा या कामासाठी त्यांनी दिलेली आहे. जे जुनं शौचालय ती तोडण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आज हे सुसज्ज आणि जे सुलभ आणि उत्कृष्ट जे शौचालय उभं राहिलेलं आहे त्याचं श्रेय कलेक्टर साहेब, पालकमंत्री, CO साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांना आहे. आणि त्याचबरोबर बांधकाम खात्यांनी यासाठी अपार परिश्रम घेतलेले आहे. यासाठी जे काही कंत्राटदार जे नेमणूक केले होते, ज्यांची नेमणूक केली होती ते संतोष कदम यांनी पण आमच्याशी संपर्क साधून वेळोवेळी आमचं खात्याचं मार्गदर्शन घेऊन अत्यंत कमी वेळामध्ये उत्कृष्ट काम या ठिकाणी केलेलं आहे. या शौचालयाचा फायदा निश्चितपणाने भाविकांना आणि आंगणेवाडीला नजीकच्या काळात होईल असं मला वाटतं.